जय श्रीकृष्णा, welcome to Radhakrishna Marathi blog. मी जयश्री आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतायत. तर आमची भोपळ्याचे झाडं एकदम छान असे उगून आलेत आणि मधले सुंदरसे व्हिडिओ आमचे काही चुकीच्या कारणानं डिलीट झालेत, त्यामुळं आम्ही ते दाखवू नाही शकलो. वखर बिखर सगळं झालं होतं, पण जाऊ दे, आता उगून आलेत बघा. एकदम गोड, एकदम नाजूक असे कोमल लवचिक, काय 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 म्हणायचे तुम्ही बघा मी दाखवल्यावर. आणि इकडं आमची भेंडी, ती पण ठिबकणी एकदम भारी येते. आणि त्याच्यामध्ये आम्ही कोथिंबीर लावली होती घरी खाण्यासाठी, ती पण अगदी माऊ लुसलुसीत आली आहेत बघा, छान आहेत ना. आता याच्या बनवूया कोथिंबीर वड्या. कोणाकोणाला आवडतात? ज्यांना आवडतात त्यांनी कमेंट्समध्ये लिहा आणि घरी बनवायला सांगा बरं का, की आज आपल्याला आजचा बेत हा फक्त कोथिंबीर वड्याचाच असणार, बरोबर ना. आणि आता दुपारचे एक वाजले आहेत, खूप कडक धडक ऊन पडलेलं आहेत आणि अशा उन्हामध्ये पण शेतात फिरायला हिवाळ्यामध्ये भारी वाटतं आणि आमच्याकडं तर खूपच छान. आणि माझ्या पाठीमागं हे सुंदर जे दिसत आहेत ना, मोठं झुपकेदार ते गिन्नी घास आहेत. आणि माझ्या पाठीमागं जी मोहरी दिसतीयेत ना, खूप थोडी आहेत, हे बघा एवढीच, कारण काय सगळ्यांना माहिती आहेत, तणनाशक फवारणी केल्यामुळं ह्या गव्हामध्ये, नाहीतर पूर्ण गव्हामध्ये मोहरीच मोहरी, पूर्ण पिवळा पिवळा दिसलं असतं, पण हे एवढ्याच दिसत आहेत. याचं कारण एकच, तणनाशक फवारणी. त्यामुळं सरसो के खेत उड गए.
जाईन लगे.
एकदम छान आमची माऊ लुसलुसीत मेथी पुन्हा एकदा आली आहेत आणि ती चांगलं काढायचं काम सुरू आहे.
त्याला आवाज यायचा. ते म्हणलं मी आले म्हणलं त्याला
दणक्यात ऊन खूप आहेत, पण दुपारी ब्रेक घेतो.
मला जायचं तर मला उठवलं.
असं जर ठरलं तर दिवसभर सकाळी आठ वाजेपासून ऊनच लागतं.
तर आमची भेत मेथी काढायचं पण काम चालू आहे, जास्त काही काम नाही, थोडीच काढायची, त्यामुळं ऊन उतरल्यावरच काढली ना चांगली येते ती, फ्रेश राहते बघा, ताजी ताजी, नाही तर सुकून जाते भाजीवानी म्हणतात ना, तशी ही भाजी सुकूनच जाते. कशी दिसते बरं आमची भाजी सांगा बरं.
जिकडं बघावं तिकडं भाजीच भाजी, मेथीची ताजी ताजी. पण आमच्या मेथीची भाजीला छान भाव बरं का, आज चांगला भाव भेटणार तर है ना. जुडी पण कशी मस्त अशा लावून ठेवल्या म्हणजे ऊन लागत. हम्म, हजार मोगरा आहे तो.
हे नाही हजार माझा हजार मार ते तिकडे कोपऱ्यात.
नाही कोणता
तिकडे नाही कोपऱ्यात दरवाजा पाठीमागे.
आता मला येतं लय मोठं का, मला वाट मी म्हणायचं हाच आहे हजार मग मग हे कोणतं आहे?
नाही ना, काय ना गुड्डी बापाची आणलं का ते.
छान आहे.
हम्म.
गुलाब संपले आमचे काय आले.
त्याला एकदा गेली बोलते येते लगे आले तो रोज देवाला फुलं होती.
हम्म. आज हा आमचा पाचवा दिवस आहे मेथी काढायचा. काय रोज रोज मेथी मेथी.
तिकडचं भिजू खाली इकडं
हम्म,
तिकडचं भिजून त्याचं असं इथं खाली कधी येत नाही.
आता टाकलं नाही.
आता आणलं इथून इकडे.
जोर लगा के आधे आता बोललो म्हणजे. आणि मग आमची धावपळ सुरू झाली, पटापट आवराआवर करायची, कारण काही मेथी आवरलेली आहेत तर ती पटापटा धुवून ठेवायची आहेत आणि धुवायला आम्ही तिघंजणं असतो. आणि मग आमचं भाजी धुवायचं काम दणक्यात सुरू झालं आहे, कारण स्पीडनं केलं तरच होणार होतं ते, खूप जास्त आहे. मी, दादा आणि योगेश, योगेश आणून द्यायला आणि आम्ही धुवायला, असं आमचं काम ह्या पद्धतीनं सुरू झालं. आणि सगळेजण मिळून काम करतात तेव्हा खूप भारी वाटतं आणि लवकर पण होतं. म्हणूनच म्हणत असाल की दुश्मनाला पण चार हात नको, तर ते हे असं <laughs> असं काही नसतं. मी उलट म्हणायचे चार हात आज लवकर काम आटपेल, पण आपल्या ह्याच्यामध्ये आपल्या घरांचे जे हात आपल्याला जेव्हा मिळतात तेव्हा आपलं काम लवकर होतं, बरोबर की नाही? तर खूप लांबून आहे बेचारा, इतक्या लांबून आणतोय केव्हाचं, आणि मदतीला पण कोणी नाही आहे, तर त्यासाठी आम्ही इकडे हे करतोय. आणि मेथी खूप जड पण आहेत, कारण
हिरवीगार पाण्याने लसलसीत भरलेली आणि जड असते ती, माती पण असतं त्याला. तर तरी आमच्याकडं वाळू जास्त असल्यामुळं जास्त माती लटकत नाही, पण तरी शेवटी ते ओलं वजं, बरोबर आहे की नाही. आणि हे धुवून पाणी गळून ओलं होऊन जातो आम्ही तिकडं उचलू उचलू ठेवून. आधी कॅरेट भरतायत, कारण चाळीस कॅरेट आहे, तेवढे चाळीस कॅरेट भरले का उरलेली मेथी पांगून घ्यायची आहेत. मग अशाच पद्धतीनं आमचं काम सुरू आहेत आणि पटापट आवरणे.
ते फोन नाही आला म्हणतात क्लब मालकाचा ते.
हम्म? यायला त्याचा माल बसला.
आज एखाद दिवस जाऊ दे म्हणा, ते मागं लागलं. सचिन सरचा तो चेतकवाड्याजवळ आहे, तर पंचवीस हजार भाडा त्याला. लय मोठं म्हणजे याच्यापेक्षा थोडंसं मोठं आहे, पण सिटीत आला ना
हा, ते
लगे सेम तो बी बिकानेरवाला नाही का त्याच्या समोरच ते.
आणि जवळच आमचे माणसं
समोर.
हा
बैल पण आहे तिकडून, आणि जर कॅरेट इकडं तिकडं गेलं की लगेच उड्या उचलवतात ते.
हे घे
आणि सकाळीच हौद भरून घेतल्यामुळं जरा मज्जा आहेत, कारण पाणी भरपूर आहे, धुवायला सोपं जातं.
भाजीवाली काय
ह्या जर आणून ओ ओतलं ना त्याच्यात तर ते भारी पटापट निघतं. तर अशासाठी भरपूर पाणी असणं गरजेचं आहे. आणि आता सध्या पाण्याचीच पाण्याचीच अडचण, पण मला पूर्णपणे अपेक्षा आहेत पुढच्या वर्षी दणक्यात पाऊस येणार आहेत आणि सगळीकडं पाणीच पाणी होणार आहे व्यवस्थित. त्यामुळं ह्या वर्षी कसं तरी आपण काढून घेऊयात. ह्या वर्षी पण हे बघा, मी म्हटलं ना जड असतात ते बघा किती असतात. आणि आता ती ओतलेली मेथी ओतली की बघा कसं पूर्ण हौद भरतो. आणि ही खाली लोटून दिली का मग तिच्या मुळ्या मातीने भरलेल्या दिसत आहेत ना, त्या पांढऱ्या स्वच्छ होतात आणि सुकलेली भाजी पण छान राहते. आणि त्यानंतर फॅक्टरीसारखं काम चालतं की नाही आमच्या शेतात पण, म्हणजे आम्ही कंपनीचे मालक म्हणून म्हणत असतो नेहमी
असं केलं का सगळ्या मुळ्याची माती ऑटोमॅटिक धुवून जाते, मग सोपायला धुवायला सोपे.
नुसतं दाबाला
वावर आहे तर पावर आहे, पण याला भाव नाही येत तेव्हा आमच्या पावर सगळी कोलमडून पडते.
दुसरं.
कारण आम्हाला एवढं काम असतं या सगळ्या गोष्टीचं, पण ज्यावेळेस भाव येतो ना त्यावेळेस मज्जा येते काम करायला, आणि नसल्यावरती त्याचं फार टेन्शन असतं. तिकडं झाली होती, मग आता इकडं मोजून घ्यायला धुणं झाली होती सगळी, तर मग याला मदतीला म्हणून मी इकडं मोजू लागायला आली.
टाकली.
तेरा.
आमच्याकडं असं काही नाही, सगळे कामं सगळ्यांना येतात आणि सगळे मन लावून काम करतात. ह्या जुड्या मोजून घेतल्यात आणि नंतरच्या एकत्र करून तिकडं धुवायला घेऊन जायच्यात. तर एवढी उपटून झालेली आहेत आणि एवढी बाकी आहेत. तर असा सगळ्या पद्धतीनं काम सुरू आहेत. जड होते दोघाला नाही तर तिघाला वर उचलावं लागतंय आणि आता ही बाहेर हौदावरती जाणार. तर अशा पद्धतीनं दिवसभर काम सुरू होतं आमचं. आणि आता साडेपाच वाजलेत तरी एवढं ऊन दिसतंय बघा. आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये संध्याकाळच्या वेळेस इतकी भाजी काढू वाटते ना, पण घरी जायचं असतं.
दोन,
तर असा सगळा गोंधळ, सावळा गोंधळ आमच्या शेतात माळ्यांसारखा चालू असतो.
तीन, चार,
एकदम भाजीपाला असतो सगळा सगळा.
पाच.
आणि उन्हाळ्यात तर खूप भाजीपाला लावतो आम्ही, पण ह्या वर्षी पाण्याचा अंदाज घेऊन सनी बघणार आहोत पुढचं काय होतं ते.
दहा दहा म्हणजे चाळीस पंधरा. आणि शेतातली एक गंमत सांगते तुम्हाला, जसं जसं उशीर होतो ना, दिवस माळा लागतो ना, ते ते आम्हाला काम सुचतं. कारण त्यावेळेस ना वातावरण एकदम भारी होतं. आता असं वाटतंय सगळी मेथी पटापट उपटून घ्यावं. दुपारच्या वेळेस शेतातनं पळून जावं वाटतं, कारण ना मेथी सुकती, ऊन पडतं कडक धडक आणि मन पण लागत नाही कशामध्ये. पण आता असं वाटतंय अजून उपटा, अजून उपटा, अजून उपटा. मेथी पण कशी भारी आहे ना.
रात्रीच्या वेळेला बघा किती माऊ लुसलुसीत छान भाजी दिसते. तर अशा वातावरणातून सगळं येऊन थकून भागून घरी जायचे आहेत. आता दिवसभर थकून गेला जीव नुसता आणि आता घराकडे निघायचे आहेत.
चिंच कोणी आणल्या तुझ्यासाठी स्पेशल?
आमची भे मेथीची भाजी बांधून पण झाली आहे.
बघा आता शेतातून निघायचे बाहेर, उद्या पूजेचा बेल, चिंच, भाजीपाला टोपलं घेऊन चला आता.
जाताना थोडा लसणाचा ताने ते घेऊन जायचे.
आणि आमच्या रस्त्यामध्ये इतकं सुंदर आंबा आहे बघा कसं दिसतंय भारी, छान ना. खाली कर कॅमेरा. हम्म एकदम. तर धुवून अशी सुकवायला घातली आहेत आता एवढी सगळी मेथी. आणि रोज आमचं हेच चालू आहे, एक दिवसाचं नाही आहे ते. आणि तिकडं कॅरेटमध्ये कमी होते त्यामुळे तिथं मोजून भरून ठेवले आणि आता हे धुवून टाकले. आणि अशा पद्धतीने आता याची संध्याकाळी परत ढिगार
रचायचा आणि मग तो मंडीला जाणार. तर अशा पद्धतीचं आमचं काम सुरू राहतं. तर ज्यांनी ज्यांनी शेतात भाजी काढलेली त्यांना हे सगळं माहिती आहे काय काय होत असतं. तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.